सातारा रनर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आयोजित केली जाणारी JBG Satara hill half marathon स्पर्धा आज रविवारी 1 सप्टेंबर रोजी सकाळी 6:30 वाजता सुरू झाली. या स्पर्धेत 8 हजाराहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला असून देशभरातील धावपटूंना एकत्र आणणे हा स्पर्धेचा मुख्य हेतू आहे. या मॅरेथॉन स्पर्धेने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये the most people in single mountain रनचा किताब प्राप्त करत आपली छाप निर्माण केली आहे. यंदाचे या स्पर्धेचे 13वे वर्ष असून देशातील सर्वात खडतर अशी ही मॅरेथॉन मानली जात आहे. पोलीस परेड मैदान ते यवतेश्वर घाट कास रस्ता अशी ही स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेमध्ये अनेक मान्यवर धावपटू स्पर्धकांनी भाग घेतला असून स्पर्धा सकाळी 6:30 वाजता सुरू झाली असून 10:30 वाजेपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. ह्या स्पर्धकांचे सातारा ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.